इस्लामपूर येथे विहिरीत बुडून तरुणाचा मृत्यू, स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. इस्लामपूर तालुका वाळवा येथील विष्णुनगर भागात पंधरा जून रोजी सकाळच्या सुमारास आंघोळीसाठी गेलेल्या तरुणाचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. ओंकार माने वय वीस, राहणार डफळापूर असं या दुर्दैवी युवकाचं नाव असून तो इस्लामपूर येथे कामानिमित्त वास्तव्यास होता.
सकाळी ओंकार आपल्या मित्रासोबत आंघोळीसाठी विहिरीवर गेला असता पाय घसरून तो थेट विहिरीत पडला. त्याला पोहता येत नसल्यानं तो पाण्यात बुडू लागला. त्याच्या मित्रांनी आणि स्थानिक नागरिकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत तो पाण्याच्या तळाशी गेला होता. या घटनेची माहिती मिळताच इस्लामपूर पोलीस स्टेशनमार्फत तातडीनं स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण करण्यात आलं. काही मिनिटातच टीमने घटनास्थळी पोहोचून तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं व ओमकारचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. मृतदेह जिल्हा उपरुग्णालय इस्लामपूर येथे पुढील तपासासाठी पाठवण्यात आला. याची माहिती ओमकारच्या वडिलांना देण्यात आली असून नातेवाईक घटनास्थळी पोहोचताच शोककळा पसरली. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, आकाश कोलप, सागर जाधव, पवन हेगडे, कृष्णा हेगडे तसेच आयुष हेल्पलाईन टीमचे सदस्य घटनास्थळी उपस्थित होते. पुढील तपास इस्लामपूर पोलीस करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
आज दिनांक पंधरा रोजी इस्लामपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विष्णुनगर येथे डफळापूर येथील रहिवासी असून इस्लामपूरमध्ये कामासाठी व नोकरीसाठी राहत असलेला व्यक्ती पोहण्यासाठी गेले असता पाण्यात बुडून मृत्यू. पाण्यात बुडाल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला इस्लामपूर पोलिसांनी दिली. घटनास्थळी काही वेळाने स्पेशल रेस्क्यू फोर्स पोहोचल्यानंतर आल्यानंतर घटनास्थळी घटनेची माहिती घेऊन स्पेशल रेस्क्यू फोर्सने काही वेळातच तो तीस फूट ते पस्तीस फूट पाण्यातून मृतदेह बाहेर काढला. मृतदेह बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर येथे पुढील तपासासाठी पाठवण्यात आला आहे. मयत व्यक्तीचे नाव ओंकार माने असून तो नोकरीसाठी इस्लामपूरमध्ये राहत होता. तेथील त्याच्या मित्राबरोबर पोहण्यासाठी आला होता, पण ओंकार माने हा मयत व्यक्ती त्याला पोहता येत नसून विहीर काठोकाठ पाण्याने भरली होती. पाय घसरून तो पाण्यात बुडाल्याची माहिती सांगत आहेत स्थानिक लोक.